हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर छोट्याशा दोन गोष्टी दाखवण्यासाठी फक्त व्हिडिओ करत आहे, तुमचे पाच मिनिटाच्या वर वेळ घेणार नाही. ऑफिशियल लुक किंवा डेली वेअरसाठी एक पाण्याची बॉटल, आपला डबा आणि मोबाईल असं मावेल अशी सुंदर एक पर्स, ज्याचा कलर पण खूप डिसेंट आहे, अशा दोन पर्स तुमच्यासाठी दाखवायला आणलेल्या आहेत. यातला माल अवेलेबल आहे, ज्यांना हवं त्यांनी हे करा. त्याची सुरुवात अशी आहे, इथून उघडायचं आहे फक्त, हे बघा. त्यानंतर याच्यामध्ये आतमध्ये मोठा कप्पा आहे, एकच मोठा कप्पा आहे असा, हे बघा, असा मोठा कप्पा आहे. आणि त्यानंतर आतमध्ये तीन पॉकेट तुम्हाला दिलेले आहेत. यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, पैसे ठेवू शकता, यामध्ये तुम्ही छोटे छोटे चिल्लर ठेवू शकता आणि यात काय जे तुम्हाला हवं ते तुमचे पॅन कार्ड्स, आधार कार्ड्स हे सगळं ठेवू शकता. आणि यामध्ये मेकअप किट ठेवू शकता. अशी ऑल इन वन, हे बघा, ह्याच्यामध्ये चार पर्स तुम्हाला मिळणार आहेत. या पर्समध्ये अशा चार पर्स तुम्हाला मिळणार आहेत आणि असा छोटासा बंद आहे त्याला. छान पर्स आहे खूप, म्हणजे कुठंतरी जायचं असेल, एखादं मूल घेऊन जरी जायचं असेल, त्याचा डबा काही खाणं पिणं ठेवायचं असेल तरी तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि त्यानंतर त्याची चेन लावायची, पर्स तयार. हे बघा, त्याच्यानंतर मागं त्याला एक कप्पा आहे आणि अशा प्रकारे छोटासा बंद आहे. याची किंमतही फार नाहीये, किंमत आहे याची सातशे रुपये. तर तुम्ही नक्की पर्स ही घेऊ शकता, ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांना. डिसेंट कलर आहे, प्युअर लेदर नाहीये कारण प्युअर लेदर खूप महाग येतात. सातशे रुपयाची पर्स आहे, जिमी जिमिको कंपनीची पर्स आहे. त्यातलाच हा एक शेड आहे, ही पण शेड खूप छान आहे. त्यात सुद्धा सेम सगळं आहे, उघडायला हे अशा पद्धतीने आहे, हे बघा. आणि त्यामध्ये चार पॉकेट्स आहेत असे सेमच, म्हणजे एका चिल्लर एका हे सगळं एका पर्समध्ये आपण सगळं कॅरी करू शकतो. ज्यांना हवं त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आठशे रुपये पेड करा आणि त्यानंतर तुम्हाला ही पर्स घरपोच मिळेल. छान आहे. मी सुद्धा स्वतःला दोन ठेवल्या आहेत, दोन कलरच्या दोन. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्हाला जे काही हवंय, अजून काय काय आहे ते तुम्हाला सांगते. ऑनियन शॅम्पू, शिकेकाई शॅम्पू, केस काळे करण्यासाठी कॉम्बो पॅक, शॅम्पू, ऑइल आणि पॅक, असा केस काळे करण्यासाठीचा पॅक, हर्बल मेहंदी केसांना लावण्यासाठी, ज्यामध्ये एक टक्काही केमिकल नाहीये. केस काळे करायचे, ब्राऊन करायचे, बरगंडी करायचे, तिन्ही रंगाच्या मेहंदी आहेत. Rosemary shampoo, onion shampoo, onion hair oil, Ovi hair oil, त्याचप्रमाणे चारकोल साबण, बीटरूट साबण, पंचामृत साबण, मुलतानी साबण, कापूर साबण, ॲलोवेरा साबण, हे ऑर्गॅनिक साबण आपल्याकडे उपलब्ध आहेत. शिकेकाई साबण, शिकेकाईचा शॅम्पू खूप सुंदर आलेला आहे. ऑर्गॅनिक काजळ आपल्याकडे आहे, ऑर्गॅनिक लिप बाम आपल्याकडे आहेत. त्याचप्रमाणे B B cream, H D cream, गोकलुता cream, हे सगळं हर्बल आयुर्वेदिक आपल्याकडे आहे. डेली व्हाईटनिंगची क्रीम आहे, डेली वापरण्यासाठीची. फेस शॅम्पू, फेस काय म्हणतात त्याला, फेस वॉश आहेत आपल्याकडे. जे काही तुम्हाला हवं आहे, गोल्ड फेस वॉश तर खूप सुंदर आहे. जे काही हवं आहे ते खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करा आणि तुम्हाला जे हवं ते मागवा. ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळं खूप सुंदर आहेत. फक्त तुम्ही सकाळी उठलात की बीबी क्रीम लावायची, त्याच्यावर एच डी पावडर ओला चेहरा असतानाच लावायची किंवा ओल्या चेहऱ्यावर नुसती एच डी पावडर स्पंजवर घेऊन ती पूर्ण चेहऱ्याला लावायची. दिवसभर चेहरा एकदम फेअर आणि चांगला दिसतो. बीबी क्रीम घ्या, एच डी क्रीम घ्या, सॅफ्रॉन नाईट क्रीम आहे, ॲव्होकॅडो नाईट क्रीम आहे. या सगळ्या क्रीम खूप सुंदर आहेत. डोळ्याखालचे काळे सर्कल घालवण्यासाठी रोल ऑन आहे, आयब्रोचे केस वाढवण्यासाठी आयब्रो ऑइल सुद्धा आहे. इतके सारे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. तुम्हाला जे हवं ते नक्की बुक करा आणि लवकरात लवकर ऑर्डर द्या. श्री स्वामी समर्थ.